पैसा पाणी आजचा उद्या भेटतो, पण माणसाचं एकदा मन दुखवलं ना ती कधीच नाही. ती म्हणते ती का नाही, मारलेला वन मुजतो पण बोललेले शब्द मुजत नाही. तर माझ्यासोबत पण असंच काय घडतंय. मला नाही नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं. मला एवढा जर त्रास होतोय त्या व्यक्तीसाठी मी संपूर्ण जगासाठी भांडली, पण त्या व्यक्तीने ह्या टोकाला जायचं. आजची पहिली वेळ नाही, भरपूर वेळा झाले. प्रत्येक चुका मी पोटात घातल्या. ज्या गोष्टीत अपेक्षा सुद्धा करू शकत नाही त्या गोष्टीत मी साथ दिली. कोण देतं एवढी साथ? मी म्हणून दिली. पण माझ्या भावनासंग खेळायचं लावले त्यांनी. माझ्या साधेपणाचा भोळेपणाचा ते फायदा घ्यायला लागलेत. त्यांना काय वाटतं, हिला कळत नाही, हिला काय नाही, आपण कसं जरी वागलो काय जरी केलं तरी हिला काय कळणार नाही. ज्याचं त्याला कसं कसं वागायचं ते जास्ती वागा नका, पण माझ्यासोबत वागताना व्यवस्थित वागायचं की. बरेच दिवस झाले या गोष्टीला, पण आता मला पश्चाताप होतोय. मला जीवनच नकोच वाटायला लागले. रोजचं टेन्शन वेगळं, त्या टेन्शनला पाठ देऊन आपलं आपण कामात किती जरी बिझी राहिलो, किती जरी काम केलं तर आपलं काम कोणाला दिसत नाही. भले दोन शब्द आपण बोललो, चुकीचं असो बरोबर असो त्याची नाही खात्री करायची, पण आपण बोललो ना आपलं चुकीचं आणि ते बोलते ते सगळं खरं. ह्याच्या अगोदर मला कधी एवढा त्रास झाला नाही, पहिल्यांदा एवढा त्रास होतोय. मला एकटं कुठंतरी लांब जाऊन बसा वाटतंय. कुणाचा तिथं गोंधळ नको, कुणाची कटकट नको, कुणाचं बोलणं नको, आवाज नको, काय सुद्धा नको. एकटीनं कुठं तर जाऊन पायान माया मनात एवढं मोठ्यानं रडा वाटतंय ना. तिथं रडू नको म्हणणार सुद्धा कोण नसून अशा ठिकाणी मला जावं वाटतंय.
नाही, मला जीवनच नको वाटायला लागले. आपण किती बी चांगलं वागा, किती बी खरं वागा, पण आपल्याला खोटंच ठरवते ती. एक शब्द आपला सहन होत नाही त्यासनी, आणि त्यांचा हजारो शब्द टोचून पोचून बोललेलं सगळं आपण पोटात घालून घ्यायचं, पण एक शब्द आपला सहन होणार नाही त्यासनी. मी कधी सुद्धा अपेक्षा केली नव्हती या गोष्टीची. ते आवाज अजून सुद्धा माझ्या कानाखाली घुंगतोय. मला नाही बोलायचं ते आता, फक्त मला लय त्रास होतो या गोष्टीचा. कुणी किती बी काय जरी म्हणलं असू दे, तेवढ्या पुरतं असतंय, नंतर विसरून जात. जाईल मी थोड्या वेळानं विसरून. मी लय हळव्या मनाच्या. लोकांनी जर मला समोर दोन शब्द गोड बोललं का लगे मी विसरून जाणार. पाठीमागं आपल्याला किती त्रास दिलता ती सुद्धा मी विसरून जाते. प्रत्येक वेळेस मी हीच करत आले, त्यामुळे माझ्या स्वभावाचा गैरफायदा घेते ते. तास दोन तास, एक दोन दिवस ही बोलायला आपल्याला अशी तशी आपल्यावर नाराज होईल वाटत असेल, पण काय करणार, माझा बी स्वभावच तसा आहे. समोरचा माणूस गोड बोललं का त्याच्या बोलण्यात येते मी. माझ्या स्वभावाचा लय गैरफायदा घेते ते. माझा स्वभावच आहे ना तसा. लोकांनी दोन दिल्या तरी घेऊन यायचं माघारी, मर्जीनं गप बसते, म्हणून माझ्यावर वेळ आली आज. जेवढं काय केलं ते सगळं व्यर्थ झालं, सगळं पाण्यात गेलं, सगळं मातीत गेलं. मला कुठल्या गोष्टीचं काय वाटत नाही आता. चांगला परपंच, चांगली लेकरं बाळ, चांगली नातेवाईक, चांगली सगळी माणसं आजूबाजूची, सगळं विसरून जावं वाटायलंय मला. आजपर्यंत कधीच वाटलं नाही मला. आपण त्या व्यक्तीला आपण मनापासून बोलतोय, मनापासून आपण मनातल्या सगळ्या गोष्टी सांगतोय, मला त्या व्यक्तीचा आपला विश्वास पाहिजे, पण आपला विश्वासघात करते ती, आपल्याला अंधारात ठेवते ती, आपल्याला काय खरं ती सांगत नाही ती. का मी गावात जाऊन दौंडी करते काय? आ का सगळ्या पै पै पाहुण्यात दौंडी करते का घरात सगळ्याच सांगते मी? एवढा विश्वासच नाही ना. मी कशाला या मागंदीच नातं तोडून टाकायचं, कशाला टिकवलंय आतापर्यंत नातं?
ती म्हणते ती का नाही, नात्यात माणूस सगळं माफ करतंय, त्यामुळंच तर माझ्या अंगलट येतंय. आपण नातं धरतो जीवाचं सक्क नातं, किती फरक असलं तरी आपलं, जवळचं असलं तरी आपलं, त्यामुळे आपला गैरफायदा घेते ती. आपल्या आईबापाची किंमत राहत नाही, त्याच्यामुळे जन्म दिलेल्या कशा पाय आपल्याला नसली काडीची किंमत तर चालते, पण आपल्या आईबापाला पाहिजे, भले ती कष्ट करून खाणारी का ना, ते आईबापाला काडीची किंमत नाही. माझ्या आईबापा इतकं कोणी केलं, भले माझ्या आईबापाकडे पैसा नाही, माझा बाप दारुडे असू द्या, माझ्या बापाने माझ्यासाठी पैसा नसेल दिला, पण जेवढं देता येतंय तेवढं दिलंय. काय पाहिजे? फक्त प्रेम पाहिजे, आपुलकी पाहिजे, संकटात धावून येणारे आईबाप पाहिजे. ती पैसा पण नाही आताच्या जगात भरपूर मिळतोय. जिथं आईबापाला आपल्या किंमत झिरो आहे, तिथं आपल्याला किंमत असून सुद्धा नसल्यासारखी असती. कायमस्वरूपी माझ्या आईबापाचा अपमान होत आलाय, तरी मी सहन करते. कशासाठी? आपली माणसं आहे ती, आज करतेली राग राग, उद्या माया करतेली. हर गोष्टीला हर शब्दाला आईबापाचं नाव निघायचं, तुझा आईबाप असाच, तुझा आईबाप तसाच. कुठल्या देवानं सांगितलं एवढं ऐकून घ्या ते घ्या, अजून आईबापाला बी वर्ण बोला. आयुष्य असून नरकासारखं झालंय, नरक बरा एखादा. तेवढ्या क्षणापुरतं काय काय मनात येतंय ना माझे माझे मला माहिती. इथं बसले मी ज्वारीत येऊन, पण मला इथं सुद्धा नको, असं कुठंतरी लांब लांब जावं वाटतंय. नको ती लेकरं बाळं नको, ती परपंच नको, माणसं नको, गोतुळा नको, नातेवाईक नको, नको, आपला कुणाला त्रासच व्हायला नको. आसपासच्या माणसाला बी नको, घरातलेच बी नको, बाहेरच्याच बी नको, कुणाला आपला त्रास नको. आजपर्यंत माझ्यामुळे लय जणांचा त्रास व्हायला लागला. सगळे म्हणतात ना तुझ्यामुळे लय त्रास होतोय मला. मी एवढी वाईट आहे का? एवढी वाईट आहे मी? सगळ्याच्या नजरेत मी वाईट दिसते सगळ्यांसाठी एवढं करून धरून माझी काडीची म्हणून किंमत नाही कुणाला.